भोज येथील न्यू सेकंडरी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री शिवाजी केसरकर यांना बी सी गंगाल शिक्षक पुरस्कार प्रदान.
निपाणी तालुका भोज येथील लठ्ठे शिक्षण संस्थेच्या न्यू सेकंडरी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री शिवाजी विठोबा केसरकर यांना चिक्कोडी येथील सीएलई संस्थेच्या माजी विद्यार्थ्यांकडून देण्यात येणाऱ्या दोन हजार चोवीस वर्षामधील बी सी गंगाल शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे.
पाच सप्टेंबर शिक्षक दिनी संपन्न झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये हा पुरस्कार देऊन मुख्याध्यापक श्री शिवाजी केसरकर यांना गौरविण्यात आले. यावेळी सी एल ई संस्थेच्या माजी विद्यार्थी संघाचे संयुक्त कार्यदर्शी डॉक्टर दर्शन पुजारी, कार्यदर्शी श्री महेश भाते, अध्यक्ष श्री श्रीशैल हेगडे, श्री सागर बेस्कोप्प, श्री व्ही एस माळी आदी मान्यवर उपस्थित होते. तालुकास्तरीय शिक्षक पुरस्कार प्राप्त करून ग्रामीण भागातील शिक्षण क्षेत्रामध्ये न्यू सेकंडरी हायस्कूलची नावलौकिकता वाढवल्याने भोज येथील लठ्ठे शिक्षण संस्थेच्या new secondary high school J A S प्राथमिक कॉन्व्हेंट शाळेचे सर्व संचालक मंडळ तसेच शिक्षक वृंद आणि मान्यवरांकडून मुख्याध्यापक श्री शिवाजी केसरकर यांचा गौरव करण्यात आला आहे. तसेच यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.